नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डान्स बार बंदी संदर्भातलं विधेयक आधी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणि नंतर विधान परिषदेत एकमतानं मंजूर. आमदार गोपालदास अगरवाल यांच्यासह राज्यात इतर ठिकाणी झालेल्या मारहाणीचे विधिमंडळात तीव्र पडसाद, कामकाज तीन वेळा तहकूब. औषध घोटाळा खरेदी प्रकरणी संबंधित सहाय्यक संचालक आणि सहाय्यक संचालकांना निलंबित करण्याची आरोग्य मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. कोकणातल्या पर्यटनाच्या विशेष संधी लक्षात घेता कोकणासाठी स्वतंत्र पर्यटन महामंडळ स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. कोल्हापुरात अंबाबाई मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी महिलांना मिळाली परवानगी, सात महिलांनी आज घेतलं दर्शन. आणि यंदा चांगला पाऊस पडेल असा अंदाज केंद्रीय कृषी खात्यानं वर्तवल्यानं मुंबई शेअर बाजारात तीनशे अठ्ठेचाळीस अंकांची उसळी. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. डान्स बार संदर्भातलं विधेयक अर्थात उपाहारगृह, मद्यपान कक्ष यामध्ये अश्लील नृत्याला प्रतिबंध आणि महिलांच्या प्रतिष्ठेचं संरक्षण करण्याबाबतचं विधेयक विधान परिषदेत चर्चेविना एकमतानं आज मंजूर करण्यात आलं. या विधेयकाच्या मसुद्याला आज सकाळी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. सार्वजनिक आरोग्य विभागात दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा औषध खरेदी घोटाळा झाल्याचा आरोप करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेचं कामकाज आज दोनदा तहकूब करण्यात आलं. या संदर्भात आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी निवेदनाद्वारे माहिती दिली. तत्कालीन राष्ट्रीय आरोग्य अभियान संबंधित सहाय्यक संचालक आणि खरेदी कक्षातील सहाय्यक संचालक यांना तत्काळ निलंबित करण्यात येईल अशी घोषणा त्यांनी यावेळी केली.
काही ठिकाणी असं दिसून आलंय की आपल्याला गैरव्यवहार झालेला आहे, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त औषधे दिली गेल्याच्या निर्णयास निर्णयापर्यंत आम्ही आलेलो आहे प्रथमदर्शनी. त्यासाठी एक चौकशी समिती आपण नेमलेली आहे आणि या चौकशी समिती उच्चस्तरीय चौकशी समिती असेल आणि ताबडतोब याचा कॉग्निझन्स घेऊन, याची दखल घेऊन आपण तत्कालीन राष्ट्रीय आरोग्य अभियानातील संबंधित सहाय्यक संचालक आणि खरेदी कक्षातील तत्कालीन सहाय्यक संचालक यांना निलंबित केलेलं आहे.
या पूर्ण खरेदीची चौकशी करण्याचं काम आरोग्यमंत्र्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे.
या देशाच्या बाहेर देखील कुठं जाहिराती दिल्या असतील त्याची देखील चौकशी करण्याचं काम त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तशा पद्धतीचं आज सदनामध्ये त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यापैकी काही जे अधिकारी आहेत त्या दोन्ही अधिकाऱ्यांना आजच्या आज निलंबित निलंबित करण्या निलंबित करण्याचा निर्णय आज दीपक सावंत साहेबांनी घेतलेला आहे. आणि इतर जे डायरेक्टर आहेत ते दोषी आढळले तर त्यांच्यावर देखील सक्त कारवाई करण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि दीपक सावंत यांनी घेतलेला आहे.
मराठा आरक्षणाची घोषणा झाल्यानंतर त्या आरक्षणाला न्यायालयाची स्थगिती मिळेपर्यंतच्या कालावधीत नोकऱ्यांसाठी निवड झालेल्या मात्र त्यांना नियुक्तीपत्र न देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असे निर्देश उपसभापती वसंत डावखरे यांनी आज दिले. विनायक मेटे यांनी याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना मराठी मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण ताकदीनं काम करत असल्याचं सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही आणि त्यांनी सभात्याग केला. गोंदियामध्ये काँग्रेस आमदार गोपालदास अगरवाल यांच्यासह राज्यात इतर ठिकाणी झालेल्या मारहाणीचे तीव्र पडसाद आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात उमटले. या विषयावरून सभागृहात प्रचंड गदारोळ झाल्यानं विधानसभेचं कामकाज तीन वेळा तहकूब करावं लागलं. या गोंधळातच नंतर तीन विधेयकं मंजूर करण्यात आल्यानं मानापमान नाट्य घडलं. गोंदियाचे आमदार गोपालदास अगरवाल यांना झालेल्या मारहाण प्रकरणी संबंधित आरोपीच्या तपासासाठी सहा पथकं रवाना झाली आहेत. या नगरसेवकाचं सदस्यपदही रद्द करण्याची कारवाई सुरू केल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सभागृहात सुरू असलेल्या गोंधळातच सोलापुरी चादरीवर आकारलेला कर मागे घेण्याचं तसंच महाराष्ट्र विवादित थकबाकी तडजोड विधेयक अशी दोन विधेयकं आणि त्यानंतर महाराष्ट्र कुळ वहिवाट शेतजमीन सुधारणा विधेयक अशी एकूण तीन विधेयकं मंजूर करण्यात आली असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. कोकणात पर्यटनाच्या विशेष संधी लक्षात घेता कोकणासाठी स्वतंत्र पर्यटन महामंडळ स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. मुंबई आणि कोकण परिसरातल्या समस्यांबाबत गेल्या आठवड्यात झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. दुष्काळामुळे पाणी टंचाईच्या झळा सोसणाऱ्या लातूरसाठी पाणी घेऊन जाणारी दहा वॅगनची पहिली रेल्वे गाडी आज सकाळी दहा वाजता मिरजहून लातूरसाठी रवाना झाली आहे. ही रेल्वे मिरज ते लातूर या तीनशे बेचाळीस किलोमीटर अंतरामधल्या स्थानकं आणि थांब्यांचा अभ्यास करत लातूरकडे जात आहे. रेल्वे कृती समितीचे प्रमुख मकरंद देशपांडे यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. त्यावेळी विभागीय रेल्वे कार्यान्वयन व्यवस्थापक के एस पाटील आणि मिरज रेल्वे व्यवस्थापक व्ही एस रमेश उपस्थित होते. रेल्वे वॅगन भरण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईनचं काम सुरू असून ते दोन दिवसात पूर्ण होईल. मात्र मिरज स्टेशनवर सध्या उपलब्ध असलेल्या यंत्रणेचा वापर करून पहिली दहा वॅगनची गाडी सोडण्यात आली आहे. एक दिवस आड पंचवीस वॅगनची रेल्वे पाणी घेऊन लातूरसाठी नियमित धावेल असं नियोजन करण्यात आलं आहे. आज रवाना झालेल्या दहा वॅगनच्या पाणीवाहक रेल्वेमुळे त्या भागात पाच लाख लिटर पाणी उपलब्ध होणार आहे.
रेल्वे प्रशासन आणि राज्य सरकारच्या सूचनेनुसार आम्ही हे आज जी पन्नास गाड्या वॅगनची जी ट्रेन आपल्या आला होता रेक बी टी पी एलचा वॉटर लोड करण्यासाठी लातूरला पाठवण्यासाठी, त्यातल्या दहा वॅगन आम्ही भरून आता अकरा वाजता लातूरसाठी रवाना केलेले आहे. आणि पुढील सूचनेनुसार आम्ही पुढचं जे आमच्या रेल्वे डिपार्टमेंटनुसार जे आज्ञा देतील आम्ही त्यानुसार आम्ही पुढचं कार्यवाही करणार आहे.
सलग दोन वर्ष अपुऱ्या पावसामुळे देशाचा काही भाग दुष्काळानं होरपळत असतानाच यंदा चांगला पाऊस होईल असा अंदाज केंद्रीय कृषी खात्यानं वर्तवलाय. आगामी खरीप हंगामात पिकांची एकरी सरासरी आणि उत्पादन वृद्धीसाठी कृषी खात्यानं नियोजन केलं असल्याची माहिती विभागाच्या सचिव शोभना पटनायक यांनी आज नवी दिल्लीत एका परिषदेत दिली. यंदा नैऋत्य मोसमी पाऊस समाधानकारक होईल असं वृत्त येताच मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज तीनशे अठ्ठेचाळीस अंकांची उसळी घेतली. अल निनोचा प्रभाव आता ओसरत असून यंदा मोसमी पाऊस चांगला होईल अशी अपेक्षा आहे. गेल्या वर्षी देशात सरासरी चौदा टक्के पाऊस कमी झाला तरीही अन्नधान्य उत्पादनात किंचित वृद्धी झाली होती. सलग दोन वर्ष काही भागाला तीव्र दुष्काळाशी सामना करावा लागतोय, त्यामुळे पेयजलाची भीषण टंचाई जाणवत आहे. यंदा पाऊस चांगला होईल असा अंदाज वर्तवण्यात आल्यानं शेअर बाजारावर त्याचे पडसाद उमटले. गेले दोन दिवस गडगडणारा निर्देशांक आज दुपारनंतर चांगलाच सावरला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही आज सात हजार सहाशेचा निर्देशांक पार केला. केंद्रीय करांमध्ये राज्यांचा वाटा मोठ्या प्रमाणात वाढल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी राज्यांना वित्तीय शिस्तीचं पालन करण्याच्या तसंच पायाभूत सुविधा आणि विकास कार्यक्रमांवर निधी खर्च करण्याच्या सूचना केल्या आहेत. सरकारी अनुदानाचे फायदे लाभार्थींच्या खात्यात जमा करण्यासाठी आधार कार्डाचा वापर करावा असंही त्यांनी सांगितलंय. ते आज नवी दिल्ली इथे राज्यांच्या वित्त सचिवांच्या दुसऱ्या परिषदेत बोलत होते. सामाजिक क्षेत्र, पायाभूत सुविधा आणि ग्रामीण क्षेत्र यावरच जास्तीत जास्त खर्च करण्यावर सरकारचा भर आहे असं जेटली यांनी यावेळी नमूद केलं. रिझर्व्ह बँकेकडून विशिष्ट खात्यांमध्ये पैसे भरण्यात यावेत अशा आशयाचा ईमेल कधीही पाठवला जात नाही, त्यामुळे जनतेनं सावध व्हावं आणि अशा बनावट मेलद्वारे होणाऱ्या गैरव्यवहारांपासून दूर राहावं असं आवाहन रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत केलं आहे. युपीआय अर्थात युनायटेड पेमेंट इंटरफेस या देयक प्रणालीचा प्रारंभ आज राजन यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. आपल्याला पन्नास लाखांची अथवा काही हजार डॉलर्सची लॉटरी लागली असून त्या व्यवहाराच्या पूर्ततेसाठी साधारण वीस हजार रुपये विशिष्ट खात्यात जमा करण्याची विनंती अशा बनावट ईमेलद्वारे केली जाते आणि खातेदारांची फसवणूक केली जाते असं आढळून आलं आहे. रिझर्व्ह बँक अशा प्रकारे कुणाकडे कधीच पैशाची मागणी करत नसल्याचं राजन यांनी स्पष्ट केलं आणि नागरिकांनी अशा भूलथापांना बळी पडू नये असं आवाहनही केलं.
महिलांना मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश द्यावा की नाही याबाबत अनेक ठिकाणी वादविवाद होत असताना कोल्हापुरात मात्र अंबाबाईच्या मंदिरात महिलांना गाभाऱ्यात प्रवेश करायला परवानगी देण्यात आली आहे. राजवाडा पोलीस चौकीतल्या सर्वसमावेशक बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय आणि सात महिलांनी मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन अंबाबाईचं दर्शन घेतलंय. शनी शिंगणापूर इथे महिलांनी चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेतल्यावर अंबाबाई मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेण्याचा निर्धार भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी जाहीर केला होता. त्यानंतर स्थानिकांनी आणि अंबाबाई भक्त मंडळानं पोलिसांबरोबर बैठक घेऊन महिलांना गाभाऱ्यात प्रवेश देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. बाहेरून येऊन कुणी आंदोलन केलं तर कोल्हापूरची शांतता धोक्यात येईल असं सांगत स्थानिकांनी सामोपचारानं हा प्रश्न मिटवल्याचं सिद्ध झालंय. देशभरातील वैद्यकीय महाविद्यालयं तसंच दंत महाविद्यालयातील प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता आणि प्रवेश परीक्षा घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं आज तूर्त मनाई केली आहे. या संदर्भात आधी सर्वोच्च न्यायालयानं परीक्षा घेण्याचा निर्णय दिला होता. या नवीन निर्णयानुसार वैद्यकीय पदव्युत्तर म्हणजे एम एससाठी घेतल्या जाणाऱ्या प्रवेश परीक्षेसह मनाई करण्यात आली आहे. या प्रवेश परीक्षेच्या वैधतेबद्दल शंका नसली तरी यातील गैरव्यवहारांबद्दल खातरजमा करून निर्णय घेण्यात येईल असं आज सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंती वर्षानिमित्त दीक्षाभूमी इथे होणारी गर्दी लक्षात घेऊन चोख व्यवस्था ठेवण्यात येणार असल्याची माहिती नागपूरचे जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी आज दिली. या संदर्भात कुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. दीक्षाभूमीवर मनपातर्फे पिण्याच्या पाण्याची पुरेशी सोय, साफसफाई करण्यात येणार आहे. वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी गाड्यांचे मार्ग बदलण्यात येणार आहेत. दीक्षाभूमी परिसरात आग प्रतिबंधक उपाययोजना करण्यात येणार असून अचानक पाऊस आल्यास गैरसोय होऊ नये यासाठी परिसरातल्या शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आश्रयाची सोयही करण्यात येणार आहे. दीक्षाभूमी भागात नियंत्रण कक्ष आणि सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याबाबतही यावेळी चर्चा झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचविसाव्या जयंती सोहळ्यानिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेनं वाशी इथल्या सिडको प्रदर्शन केंद्रात आयोजित केलेल्या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गणेश नाईक यांच्या हस्ते आज झालं. देशभरातल्या सव्वाशे चित्रकारांनी काढलेल्या बाबासाहेबांच्या चित्रकृती आणि शिल्प या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. बाबासाहेबांच्या चरित्रावर आधारित व्याख्यानं, नाटकं आणि गाण्यांचं सादरीकरणही यावेळी होणार आहे. विद्यार्थ्यांकरता निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली असून सेवाभावी कार्य करणाऱ्या संस्थांचा महानगरपालिकेतर्फे सत्कारही होणार आहे. येत्या चौदा तारखेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असेल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाचा सांगता समारंभ काँग्रेसच्या वतीनं नागपुरात आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाच्या समारोपासाठी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी आज नागपुरात आले आहेत. आज देशात मनुवादी आणि मनुवाद विरोधी विचारसरणी कार्यरत आहे. काँग्रेसनं नेहमी आंबेडकरांची साथ देत दलितांना आधार देण्याचा प्रयत्न केला असं राहुल गांधी यांनी या समारंभात सांगितलं. जिथे अधिकाराचा प्रश्न येईल तिथे काँग्रेसनंच लोकहिताचं काम केल्याचं तुम्हाला दिसेल असं ते म्हणाले. राज्यघटना तयार करतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसनंच मोलाची साथ दिल्याचं त्यांनी सांगितलं. दलित समाजाला स्वाभिमानानं आणि संघटितपणानं राहण्याची शिकवण डॉक्टर आंबेडकरांनी दिली आणि आजही त्यांच्या विचारांची गरज समाजाला आहे असं काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात कधीही भाग घेतला नाही तेच लोक आज विभाजनवादी राजकारण करून देशाचं नुकसान करतायत असा आरोप त्यांनी यावेळी केला. तसंच आर एस एस आणि भाजपा मनुवादी विचारसरणीचं रक्षण करत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी तसंच राज्याच्या विधी आणि तांत्रिक विभागाच्या महासंचालक मीरा बोरवणकर यांची पोलीस संशोधन आणि विकास विभागाच्या महासंचालक पदावर प्रतिनियुक्ती करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ निवड समितीच्या वतीनं आज ही नियुक्ती जाहीर करण्यात आली. पोलीस सेवेच्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या तुकडीतील त्या अधिकारी आहेत. राज्यात पुणे, नागपूर कारागृह विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालक म्हणूनही त्यांनी कार्य केलं आहे. लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज एकशे एकोणनव्वदावी जयंती आहे. शेतकरी आणि बहुजन समाजाच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून पुरोगामी विचारांची मांडणी करणाऱ्या तसंच स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या समाजसुधारकाला विनम्र अभिवादन. त्यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातली विषमता दूर करून तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे इथल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतातली मुलींची हीच स्वतंत्र अशी पहिली शाळा. यांची जबाबदारी त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यावर सोपवली. सामाजिक सुधारणेच्या अनुषंगानं फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
या माध्यमातून समाजातल्या गुलामगिरी तसंच कालबाह्य रूढी परंपरा याविरोधात त्यांनी आवाज उठवला. तरुण विधवांचा प्रश्न सोडवण्याकरता सुधारकांनी सुरू केलेल्या पुनर्विवाहाच्या चळवळीला फुले यांचा पाठिंबा होता. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून त्यात स्त्रियांच्या बाळंतपणाचीही सोय त्यांनी केली. समाजातला जातीभेद, बहुजन समाजाचं अज्ञान पाहून अशी विषम सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी ते आयुष्यभर झटले. शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, राजे छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा हा त्यांचा साहित्य संग्रह आहे. समाजातली विषमता दूर व्हावी यासाठी आयुष्यभर झटलेल्या या दीपस्तंभाला विनम्र अभिवादन.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे एकोणनव्वदाव्या जयंतीनिमित्तानं राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महात्मा फुले यांना वंदन करून आदरांजली वाहिली. मुंबई महानगरपालिकेतही सभागृहातल्या महात्मा फुले यांच्या अर्धपुतळ्याला महापौर स्नेहल आंबेकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात अशोका वाटिका इथल्या महात्मा फुले यांच्या शिल्पाचं पूजन सर्वधर्मीय समता पर्व प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलं. औरंगाबाद शहरातल्या औरंगपुरा इथे असलेल्या ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तसंच समितीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीतर्फे व्याख्यानाचा आणि पोवाड्याचा कार्यक्रमही झाला. नागपूरमधल्या कॉटन मार्केटमध्ये ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. कॉटन मार्केट इथे असलेल्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला विविध संघटनांनी माल्यार्पण करून आदरांजली वाहिली. सोलापूर जिल्ह्यामध्येही विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सोलापूर महापालिकेत उपमहापौर प्रवीण डोंगरे यांच्या उपस्थितीत ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विद्रोही सांस्कृतिक चळवळ सोलापूर शाखेच्या वतीनं गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता या पुस्तकाचं वितरण करण्यात आलं. धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सरला पाटील यांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी परिवर्तन शाळेच्या विद्यार्थ्यांनी रॅली काढली. बुलडाणा जिल्ह्यातल्या स्थानिक जिल्हा सामान्य रुग्णालयात महात्मा फुले यांची जयंती साजरी झाली. यावेळी जय ज्योती जय क्रांती अशा घोषणा देत माळी सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी शहरातून मोटरसायकल रॅली काढली. परभणीत सामाजिक भवन इथे आज जिल्ह्यातल्या शासकीय अधिकाऱ्यांचं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यात तब्बल पाचशे अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त आज हिंगोलीत भव्य महिला परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अस्थिकलश अभिवादनासाठी ठेवण्यात आला होता. हवामान. येत्या चोवीस तासात पुणे आणि आसपासच्या परिसरात आकाश अंशतः ढगाळ राहील. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल छत्तीस किमान पंचवीस, नागपूर बेचाळीस आणि चोवीस, पुणे एकोणचाळीस आणि एकवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि अठ्ठावीस, नाशिक सदतीस आणि एकवीस, कोल्हापूर चाळीस आणि तेवीस, रत्नागिरी चौतीस आणि तेवीस, सोलापूर बेचाळीस आणि अठ्ठावीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान सव्वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डान्स बार बंदी संदर्भातलं विधेयक आधी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणि नंतर विधान परिषदेत एकमतानं मंजूर. आमदार गोपालदास अगरवाल यांच्यासह राज्यात इतर ठिकाणी झालेल्या मारहाणीचे विधिमंडळात तीव्र पडसाद, कामकाज तीन वेळा तहकूब. औषध घोटाळा खरेदी प्रकरणी संबंधित सहाय्यक संचालक आणि आरोग्य अभियान सहाय्यक संचालकांना निलंबित करण्याची आरोग्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. कोकणातल्या पर्यटनाच्या विशेष संधी लक्षात घेता कोकणासाठी स्वतंत्र पर्यटन महामंडळ स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. कोल्हापुरात अंबाबाई मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी महिलांना मिळाली परवानगी, सात महिलांनी आज घेतलं दर्शन. आणि यंदा चांगला पाऊस पडेल असा अंदाज केंद्रीय कृषी खात्यानं वर्तवल्यानं मुंबई शेअर बाजारात तीनशे अठ्ठेचाळीस अंकांची उसळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज एकशे एकोणनव्वदावी जयंती आहे. या निमित्तानं महात्मा फुले यांचे विचार आजच्या काळात कशाप्रकारे मार्गदर्शनपर ठरतील याविषयी अधिक प्रकाश टाकण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर कुंदा प्रमिला निळकंठ यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.